योजना, महाराष्ट्र शासनाचा महिलांसाठी आर्थिक मदतीचा हात. महाराष्ट्र राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी, त्यांचे आरोग्य आणि पोषण सुधारण्यासाठी तसेच कुटुंबातील त्यांचा निर्णय प्रक्रियेतील सहभाग वाढवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला 28 जून 2024 रोजी मान्यता दिली आहे. या योजनेंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट बँक हस्तांतरण DBTद्वारे आर्थिक मदत दिली जाणार आहे. योजनेचा उद्देश: राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देणे, महिलांचे आरोग्य आणि पोषण पातळी सुधारणे, कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत महिलांची भूमिका अधिक मजबूत करणे. योजनेअंतर्गत मिळणारा लाभ: पात्र महिलांना दर महिना 1500 रुपये थेट त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा केले जातील. पात्रता निकष: या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. 1. अर्जदार महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे बंधनकारक आहे. 2. या योजनेसाठी विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निर्धारित आणि निराधार महिला पात्र असतील. कुटुंबातील केवळ एका अविवाहित महिलेलाही या योजनेचा लाभ घेता येईल. 3. अर्जदार महिलेचे वय किमान 21 वर्षे पूर्ण आणि कमाल 65 वर्षांपर्यंत असावे. 4. लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार कार्ड लिंक केलेले बँक खाते असणे आवश्यक आहे. 5. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.50 लाख रुपयांपेक्षा. एप्रिल 2025 नंतर योजनेची मासिक मदत रक्कम वाढवून 2100 रुपये प्रति महिना केली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबतचा निर्णय अर्थसंकल्पानंतर अपेक्षित आहे. ज्या महिला इतर शासकीय योजनांतर्गत प्रति महिना 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत आहेत, अशा महिला या योजनेसाठी अपात्र ठरतील. मात्र इतर योजनांमधून मिळणारी रक्कम जर 1500 रुपयांपेक्षा कमी असेल, तर या योजनेद्वारे उर्वरित पूरक रक्कम दिली जाईल, जेणेकरून एकूण लाभ 1500 रुपयांपर्यंत पोहोचेल. अलीकडील माहितीनुसार ज्या महिलांना नमो शेतकरी महासन्मान निधीसारख्या इतर योजनांमधून प्रति महिना 1000 रुपये मिळत आहेत, अशा सुमारे 8 लाख महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम 500 रुपये करण्यात आली आहे, जेणेकरून त्यांचा एकूण मासिक लाभ 1500 रुपये होईल. राज्यात सध्या या योजनेसाठी अर्ज केलेल्या मोठ्या संख्येने लाभार्थ्यांची छाननी प्रक्रिया सुरू असून यामुळे काही अपात्र लाभार्थी वगळले जाण्याची शक्यता आहे. अधिक माहिती आणि योजनेसाठी अर्ज करण्याकरिता शासनाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देण्याचं आवाहन करण्यात आले आहे.